पाटील सर, आत्ता ज्यांनी फार अतिशय चांगलं आणि उत्तम भाषण केले ते सुहास पाटील, भारत पाटील, सर्जेराव पाटील, प्राध्यापक चिखलीकर, डॉक्टर इंगळे सर, सुहास वाघ, प्राध्यापक सुतार, प्राध्यापक खबाले सर, सर्व शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी मित्र हो, मी आपला फार वेळ घेणार नाही. इंगळे सर ज्यावेळेस माझा परिचय करून देत होते आणि इतका मोठा भला मोठा, मी इकडं तिकडं पाहत होतो हा माझाच परिचय आहे का म्हणून, तर ते थोडक्यात दोन तीन मिनिटांमध्ये करायला पाहिजे, पण आपल्याकडं औपचारिक गोष्टीमध्ये खूप लक्ष दिलं जातं. पण मला स्वतःला फार आनंद वाटतो की पवार सरांनी काही व्यक्ती आणि काही संस्थांच्याबद्दल आपल्या मनामध्ये आत्मीयतेची आणि आंतरिकतेची भावना असते, तर त्यांच्या सहज फोनवरच्या बोलण्यामुळे देखील आपण या कामासाठी नाही म्हणणं फार बरोबर वाटत नाही. अशा प्रकारची एक आंतरिकता काही व्यक्तींमध्ये आणि संस्थांच्या परस्पर संबंधांमध्ये असते. डॉक्टर कोरे सर पण इथं आहेत. या महाविद्यालयाच्या बद्दल आणि या परिसराबद्दल सुहास पाटील सरांनी तुम्ही काय करावं, काय करणं अपेक्षित आहे, तुमच्याविषयी अपेक्षा त्यांनी आणि प्राचार्य सरांनी फार चांगल्या व्यक्त केल्या. प्राचार्य पवार सरांनी देखील शैक्षणिक प्रश्नांकडं, या परिसराकडं आणि त्यांनी आरंभकाळापासून ग्रामीण भागातल्या महाविद्यालयामध्ये कल्पक अशा प्रकारचं शैक्षणिक नेतृत्व देण्यामध्ये आणि त्या कामामध्ये आस्था आणि जिव्हाळा असणं हे पवार सरांचं वैशिष्ट्य आहे. हे महाविद्यालय महाराष्ट्रातल्या शेतकरी कामगार प्रश्नांसंबंधी लढणाऱ्या दोन झुंजार व्यक्तींच्या आणि त्यांच्या सहकार्यांमुळे निर्माण झालेलं आहे. डोंगराळ आणि दुर्गम भागामध्ये ज्यांनी आपला सामाजिक कामाचा पायाभरणी केली त्या राहू धोंडी पाटील यांच्या सहकार्यांनी, त्यांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी या महाविद्यालयाच्या उभारणीमध्ये फार मोलाचा वाटा होता. सत्तरीच्या दशकामध्ये त्या विधानसभेचे सदस्य होते आणि रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य देखील होते. शेतकरी कामगार पक्ष आणि अतिशय आक्रमक अशा स्वरूपाचं सामाजिक प्रश्नांसाठी वक्तृत्व असणारे राहू धोंडी पाटील यांची ओळख होती. आणि शिक्षणाची गंगा, भाऊराव पाटलांची ही गंग ज्ञानगंगोत्री खेड्यांपाड्यांमध्ये पसरवली पाहिजे आणि खेड्यातली माणसं सबळ झाली पाहिजे, ती मुख्य धारेमध्ये आली पाहिजे, या प्रकारची धारणा या सर्व आणि संघर्ष नायक म्हणून देखील राहू धोंडी पाटील यांना या परिसरामध्ये ओळखलं जातं. या महाविद्यालयाला ज्यांचं नाव आहे ते डॉक्टर एन डी पाटील हे गेल्या महाराष्ट्रात गेल्या सात दशकातल्या महाराष्ट्रातल्या सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक प्रश्नांबद्दल आणि सतत एक योद्धा म्हणून, संघर्षरत म्हणून एन डीचं नाव, एन डी ही दोन अक्षरं गेल्या सत्तर वर्षातल्या महाराष्ट्रातल्या सामाजिक चळवळीमध्ये आणि सामाजिक हस्तक्षेपाचं काम करण्यामध्ये ही दोन नाममुद्रा अक्षरांची फार महत्त्वाची आहे. अत्यंत ध्येयनिष्ठ आणि सामाजिक बांधिलकीविषयी सतत का आपलं आयुष्य पणाला घातलेलं एन डी सर होते. आणि मुख्य हे शिक्षण धनदांडग्यांचं शिक्षण न होता गरिबांचं शिक्षण व्हावं आणि ह्या सगळ्या नवभांडवली व्यवस्थेमध्ये शेवटच्या तळातल्या माणसांपर्यंत ह्या शिक्षणाचं स्रोत गेलं पाहिजे, या प्रकारची धारणा होती. एन डी सर आणि रयत, एन डी सर आणि महाराष्ट्र याचा फार जिव्हाळ्याचा आणि ऋणानुबंधाचा संबंध होता. आपलं उभं आयुष्य या रयतच्या प्रश्नांबद्दल आणि महाराष्ट्रातल्या सामाजिक चळवळीबद्दल, सामाजिक कामाबद्दल त्यांनी, तर त्यांचं स्मरण करणं, त्यांचं एक आत्मचरित्र देखील अलीकडे आलेलं आपण वाचा. त्यांनी खूप आपल्या ही चळवळीतली माणसं स्वतःबद्दल खूप कमी बोलतात, आत्मपर खूप कमी बोलतात, जीवनाबद्दल, सामाजिक प्रश्नांबद्दल बोलत राहतात. त्यांनी फारसं लिहिलं गेलं नाही, परंतु अलीकडे एक त्यांचं त्यांच्या भाषणांचं एक शब्दांकन एन डी सरांचं आलेलं आहे, तर उत्सुकता म्हणून वाचा की एक काळ कोणता आहे, तो तीस चाळीसचा काळ आहे, शिक्षण कसं आहे, वाळव्या तालुक्यातल्या एका ढवळीसारख्या छोट्या गावातला एक शेतकरी कुटुंबातला मुलगा शिक्षणाच्या प्रभावामध्ये तो आणि काय करतो आणि आपल्या सबंध आयुष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये रयत शिक्षण संस्थेला की ज्या शताब्दी वर्ष झालं की त्याचा अनुनय करावा, अनुकरण करावं आणि महाराष्ट्रामध्ये पायाभूत स्वरूपाचं शैक्षणिक कृती प्रकल्प उभा करणं आणि त्याचं भारतामध्ये इतकं दिव्य स्वरूपाचं स्वरूप घडवणं हे कर्मवीरांच्या स्वप्नामधला एक भाग होता. रयतच्या प्रेरणेमधूनच मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ, मराठा शिक्षण प्रसारक मंडळ नाशिक किंवा पंजाबराव देशमुखांची संस्था असेल, कर्मवीर जगदाळेंची संस्था असेल, तर एक महाराष्ट्रामध्ये इतकं उज्ज्वल अशा प्रकारचं शैक्षणिक पायाभरणीचं काम करणारी रयत ही संस्था आणि त्या धारेतले त्या सा धारेतले आपण तुम्ही पाईक आहात, तर त्याचा एक विश्वास तुमच्या मनामध्ये असायला पाहिजे. मी फार काही मार्गदर्शन करणार नाही, पण या परिसराबद्दल आणि काही एक दोन गोष्टींचा उल्लेख करतो आणि थांबतो देखील की मलकापूर किंवा शाहूवाडी हा जो सगळा परिसर आहे तो इतका दुर्गम डोंगराळ प्रदेशाचा आहे. आत्ताच पाटील सरांनी सांगितलं की महानगरांच्यापेक्षा हा परिसर का अधिक जिवंत, अधिक सजीव आणि इतका पर्यावरणाच्या दृष्टीने इतका स्वच्छ, इतका निर्मळ स्वरूपाचा का वाटतो त्याचा उल्लेख केला. ब्याण्णव साली हे महाविद्यालयाची सुरुवात झाली आणि मुख्यत्वे डोंगराळ आणि दुर्गम भागातल्या मुलांना शिक्षण मिळावं अशा प्रकारची एक धारणा रयतची असावी. या परिसरामध्ये, या प्रदे प्रदेशामध्ये ऐतिहासिकतेच्या आणि राजकीय, सामाजिक संस्कृतीच्या अत्यंत उज्ज्वल अशा प्रकारच्या खुणा असणारा हा सगळा परिसर आहे. हा शिवकाळामध्ये जर हा परिसर फार महत्त्वाचा गणला. या परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्यापासून संभाजी, ताराराणी आणि मराठ्यांच्या अतिशय उज्ज्वल अशा इतिहासाचा वारसा सांगणारा हा परिसर आहे. पन्हाळा आणि विशालगड याच्यातल्या दोन भौगोलिक प्रदेशामधल्या अत्यंत संघर्षरत आणि या राजधानींच्या खुणांचा परिसर असणारा हा सगळा प्रदेश, हा सगळा मराठ्यांच्या मावळ्यांच्या अतिशय युद्धभूमीचा देखील हा परिसर आहे. इथं अनेक मंदिरं, कोकणचं प्रवेशद्वार म्हणून देखील या परिसराला ओळखलं जातं. शाळी नदी किंवा कडवी नदी असेल किंवा पंतप्रतिनिधींचा वाडा किंवा राजवाडा, विशालगडांची राजधानी म्हणून या ऐतिहासिकतेच्या खुणा पंतप्रतिनिधींच्या या परिसरामध्ये पाहायला मिळतात. हा जो आंबा घाट आहे तो अठराशे सत्याहत्तर साली मंजूर झाला ब्रिटिश काळामध्ये आणि अठराशे ब्याऐंशी त्र्याऐंशी साली तो पूर्ण झाला आणि कोकण आणि कोल्हापूर किंवा पश्चिम महाराष्ट्र याला जोडणारा दुवा म्हणून या आंबाघाटाकडे पाहायला गेलं. शहात्तर साली, अठराशे शहात्तर साली प्रचंड मोठा महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पडला होता आणि त्याच्या काही तपशील जुन्या काही गॅझेटमध्ये पाहायला मिळतात. तर या परिसरातली माणसं नाचण्याची आंबील आणि वऱ्याची पेज असा त्या दुष्काळामध्ये त्याचे उल्लेख होता. दुसरा आणखी एक उल्लेख चांगला की थोर समाजसुधारक आणि महर्षी विठ्ठलराम शिंदे हे फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये अठराशे सत्त्याण्णव आणि अठ्ठ्याण्णव साली शिकत होते. तर त्या काळामध्ये कोल्हापूरचे एक त्यांचे वर्गमित्र गोविंदराव सासणे, आज जे स्टँडच्या समोर सासणे ग्राउंड आहे, तर ते गोविंदराव सासणे शिंदेंचे जवळचे मित्र होते आणि त्या काळात प्लेगची साथ पसरली होती पुण्यामध्ये आणि मुलांना सुट्ट्या पडलेल्या होत्या. तर जमखंडीवरून शिंदे, शिंदेंची बहीण, गोविंदराव सासणे हे कोल्हापूरमध्ये आले आणि बैलगाडीमधून त्यांनी ज्योतिबा, पन्हाळा, पांडवदरा, मसाईचा डोंगर आणि विशालगड आणि हा मलकापूर परिसर त्यांनी त्या काळामध्ये अठराशे अठ्ठ्याण्णव साली बैलगाडीमधून पाहिला होता. आणि त्या नोंदींचं वर्णन शिंद्यांनी आपल्या डायरीमध्ये केलेलं आहे की पन्हाळ्यावरून संध्याकाळी सात वाजता ते मलकापूरला यायला निघालेले होते आणि वाटेत बांबवड्याच्या एका धर्मशाळेत त्यांनी मुक्काम केलेला होता आणि तिथून सकाळी आठ वाजता निघून ते मलकापूरला आले होते. अठराशे अठ्ठ्याण्णव साली मलकापूरला तीन हजार लोकांची वस्ती होती. पहा मग आज किती झालेली असेल विस्तार. पंतप्रधानांचा वाडा त्यांनी त्यावेळेस पाहिला होता आणि ही विशालगडची राजधानी असल्याचा उल्लेख शिंद्यांनी त्यांच्या डायरीमध्ये विठ्ठलराम शिंदे यांनी केलेला आहे. दुसरा आणखी एक मित्र, फार तुम्ही विद्यार्थी दशात एक आत्मचरित्र आवर्जून वाचा की ज्या आत्मचरित्रामध्ये या परि-, परिसराचं आणि प्रदेशाचं फार हृदय अशा प्रकारचं आणि सामाजिक जीवनाचं फार चांगलं चित्रण आलेलं आहे. एकोणीसशे चौसष्ट साली पांडुरंग चिमणाजी पाटील, पी सी पाटील, जे जनरल थोरातांचे वडील होते किंवा आत्ताचे यशवंत थोरातांचे आजोबा, तर ते वडगाव गावचे, थोरातांचं वडगाव असं त्याचं काही नाव. तर त्या आत्मचरित्रामध्ये मराठीमध्ये खूप कमी आत्मचरित्र, ज्याला क्लासिकल ऑटोबायोग्राफी असं म्हणून आपण म्हणू, अशा दर्जाचं ते आत्मचरित्र आहे. माझ्या आठवणी या नावाचं एक अडीचशे पानांचं ते आत्मचरित्र आहे. तर महाराष्ट्रातल्या जुन्या गावगाड्यापासून, जीवन रहाटीपासून, जीवनशैलीपासून तो परिसर कसा होता, तिथली सामाजिकता काय होती, माणसं काय होती, शेती काय होती, याचं इतकं सुरेख आणि हुबेहूब अशा प्रकारचं वर्णन पी सी पाटलांनी, पांडुरंग चिमणाजी पाटलांनी केलेलं आहे. अठराशे सत्याहत्तर सालचा त्यांचा जन्म आणि शाहू महाराजांनी मॅट्रिकमध्ये ते पास झाले. बहुजन समाजातला एक मुलगा इतक्या पहिल्या वर्गामध्ये पास होतो हे म्हणून बोलून शाहू महाराजांनी त्यांना पन्हाळ्याला बोलवून घेतलं होतं आणि त्यांना शिक्षणाची सोय आणि पुढं मराठा बोर्डिंगचे पहिले विद्यार्थी म्हणून पी सी पाटलांची ओळख आहे. तर ते भारतातले पुणे ॲग्रिकल्चर कॉलेजचे भारतीय वंशजाचे पहिले प्रिन्सिपल, महाराष्ट्रातले किंवा भारतातले ॲग्रिकल्चरमधले पहिले पी एच डी, ते अमेरिकेमध्ये शिकले आणि सबंध आयुष्य ब्रिटिश कालखंडामध्ये महाराष्ट्राचे पहिले कृषी संचालक म्हणून देखील पी सी पाटलांची ओळख आहे. तर त्यांचं आत्मचरित्र इतकं विहंगम आणि इतकं हृदय अशा स्वरूपाचं आहे. तर तो जो काळ आहे सव्वाशे वर्षापूर्वीचा, या परिसराचं म्हणजे इथं शेती कशा प्रकारची होती, अगदी उन्हाळ्याच्या मे महिन्यामध्ये देखील ओढे सगळे कसे खळखळ वाहत राहायचे, इतकी गर्द अशा प्रकारच्या झाडींचा प्रदेश पन्हाळा आणि तो सातवळे सातोळे किंवा सातळे आणि वडगावचं फार वेगळ्या अशा प्रकारचं. ब्रिटिश सरकारने त्यांना राव बहादूर असा किताब देखील दिलेला होता. ते दीर्घायुष्य होते, एकशे एक वर्ष त्यांना आयुष्य लाभलं. महाराष्ट्रातले शेती खात्याचे, शेती शिक्षणाचे आणि शेती प्रयोगाचे पायाचे दगड म्हणून या बी सी पाटलांचा उल्लेख केला जातो. ऊस शेतीमध्ये मांजरी सरी पद्धतीची जी पद्धत आणली ती ती बी सी पाटलांनी आणली असं मानलं जातं. तर शेतीमध्ये, ॲग्रिकल्चरमध्ये राष्ट्रीय स्तरावरती ज्या काळात काही नसताना या माणसानं काम केलं, तर त्यांचं हे माझ्या आठवणी अशा प्रकारचं आत्मा आपण जरूर वाचा, कारण आपण सगळे डोंगराळ या दुर्गम परिसरातले लोक आहात. तर त्या काळातली सव्वाशे वर्षापूर्वीची गाव रहाटी काय होती, अगदी आहारामध्ये नाचणीची भाकरी आणि आमटी कशी असायची आणि प्रवासात लोक सजुऱ्या किंवा झुणका भाकरी घेऊन जायचे. त्या काळामध्ये अठराशे नव्याण्णवच्या दरम्यान किंवा एकोणीसशेच्या दरम्यान बकऱ्याची किंमत तीन रुपये होती. आज किती बकऱ्याची किंमत आहे पहा. वाहतुकीसाठी लोक बैल आणि घोड्यांचा वापर करायचे. पोस्टासाठी देखील बैलाचा आणि घोड्यांचा वापर केला जायचा. दिव्यासाठी एरंडाचं तेल वापरलं जायचं. तर त्या बी सी पाटलांचं, पांडुरंग चिमणाजी पाटलांचं आत्मचरित्र जरूर वाचा. एका कर्तबगारी, कर्तब कर्तृत्वशाली माणसाची ती जीवन कहाणी त्या आत्मचरित्रामध्ये त्यांनी रेखाटलेली आहे. दुसरा एक आता सरांनी उल्लेख केला की कवी कलश, की जो संभाजी महाराजांच्या सहवासात होता आणि अतिशय महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीवरती त्यांची फार प्रेम होतं, तर त्यांनी इतकी सुंदर काव्यरचना केली, हिंदी भाषिक परंतु काव्यरचना केली. दुसरं, अलीकडच्या काळामध्ये आनंद पाटील यांची कागद आणि सावली आणि इच्छा मरण या दोन कादंबऱ्या वाचा. मोठे समीक्षक होते, इंग्रजी अभ्यासक होते, तौलनिक साहित्यामध्ये महत्त्वाचं त्यांनी काम केलं, तर ते याच परिसरामध्ये होते. त्यांच्या कथा आणि कादंबऱ्यांमध्ये हा सगळा परिसर जिवंत प्रमाण आपल्याला भे भेटतो. तर हा ह्या सगळ्या गोष्टी आपल्या या काळामध्ये पाहिजे. आपण सर्व पदवी पातळीचे विद्यार्थी आहात. महाविद्यालयीन शिक्षण हा तुमच्या आयुष्यातला अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे. नव्या जाणीवांच्या घडवणुकीमध्ये महाविद्यालयाचा काळ अतिशय महत्त्वाचा मानला जातो. ज्ञानसंपादन आणि ज्ञानकौशल्य आत्मसात करणं आणि आपल्या व्यक्तिमत्वाचा चौफेर आणि सर्वांगीण विकास घडवून आणणं हा महाविद्यालयीन टप्प्यामध्ये फार महत्त्वाचा आहे. तुमच्या जिज्ञासेला, कुतूहलाला नवे पंख लाभण्याचा हा काळ असतो आणि भविष्यातल्या तुमच्या उज्ज्वल अशा कार्याच्या पायाभरणीचा काळ म्हणून देखील महाविद्यालयीन जीवनाचा फार महत्त्वाचा काळ आहे. या आजच्या पारितोषिक समारंभामध्ये खूप लोकांना, विद्यार्थ्यांना बक्षीस मिळालेत, त्यांचे मी अभिनंदन करतो आणि ज्यांना मिळाले त्यांचेही अभिनंदन करतो, कारण मिळणं हे केवळ प्रतिकात्मक स्वरूपाचं आहे, काहींनाच ते दिलं जातं. तर सर जसं म्हणाले की मी कोण आहे, आपण कोण आहोत, आपल्याला आपण ओळखलं पाहिजे आणि भविष्यामध्ये आपण काय करायला पाहिजे, आपल्या कुटुंबाच्या, आपल्या प्रदेशाच्या, आपल्या स्वतःच्या गरजा काय आहेत, मी काय करू शकतो, मला कशाची आवड आहे, कोणता छंद मला आवड आहे, आणि इतरांनी सांगितलं म्हणून अनुनय करून शिक्षण घेऊ नका, तर मला स्वतःला अमुक एक गोष्ट कर-, करता येते त्याच्यावरती विश्वास ठेवा आणि तुमच्यामधला आत्मविश्वास अधिक वृद्धिंगत किंवा वर्धमान करा, अशा प्रकारचा हा कालखंड आहे. काही पक्षीमित्र डॉक्टर सलीम अली सगळ्यांना माहीत असतील. एका छोट्या बोहरी कुटुंबातला हा मुलगा जगामध्ये पक्षीतज्ञ म्हणून आणि केवळ आणि केवळ पक्ष्यांच्या निरीक्षण करण्यामधून आपल्या संशोधनाला, आपल्या आयुष्याला आणि त्या देशाला एक महत्त्वाचं नाव मिळवून देणाऱ्या सलीम अलींचं सगळ्यांना नाव माहीत आहे. मुंबईमध्ये खेतवाडी इथं त्यांचा जन्म झाला आणि लहानपणीच त्यांचे आई-वडील, अ, मरण, अ, निधन झालं होतं. अ, लहानपणापासून त्यांना पक्ष्यांचं निरीक्षण करण्याची फार आवड होती आणि शिकार देखील ते करायचे. एकदा लहानपणी त्यांनी शाळेत असताना नऊ चिमणे मारले, ना, चिम, चि-, चिमणे मारले. तर त्यांना असं लक्षात आलं की त्यांच्या ज्या चिमण्या आहेत त्या नव्या चिम, चिम, चिमण्यांचा शोध घेत राहतात आणि वहीमध्ये चिमणी कसं घरटं बांधते, ते कोणत्या वेळेस येते, कोणत्या प्रकारचं काय आणते, अ, ते कशा प्रकारची रचना करते, त्याच्या नोंदी वहीमध्ये ठेवल्या. तर हा त्यांच्या भविष्यातल्या आयुष्याचा, शिक्षणाचा पायाभरणीचा काळ होता. एक छंद, आवड तुम्हाला कुठे घेऊन जाऊ शकते त्याचा उत्तम नमुना म्हणून सलीम अलींच्याकडे पाहावं लागतं. अ, बॉम्बे नॅचरल हिस्ट्रीमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं आणि सृष्टीविषयीचं, जंगलांविषयीचं, वनाविषयीचं कुतूहल त्यांच्या मनामध्ये होतं. प्राणीशास्त्र आणि वनस्पतीशास्त्रामध्ये त्यांनी पदवी मिळवली आणि पुढं अनेक वेगळ्या प्रकारचा शोध त्यांनी लावला की पक्ष्यांचा पिकांवर काय परिणाम होतो, स्थलांतरित पक्षी कसे येतात, ते कसे राहतात, त्यांचं प्रजोत्पादनाची काय गोष्ट आहे, त्यांचा, त्यांची जीवनशैली काय आहे, जंगल आणि डोंगर कपारीमध्ये महिनोन महिने ते राहतात, असे खूप दुर्गम अशा प्रकारच्या भागात सलीम अली राहत असत. त्यांच्या पक्षी निरीक्षणाची सवय आणि शिस्त देखील होती. अगदी कच्छच्या वाळवंटामध्ये गेले असताना तिथले साप चावत असत, तर ते साप चावल्यानंतर कोणती औषधं आपण घ्यावी, कोणत्या प्रकारची जाळी आपण बरोबर घेऊन जावी, कोणत्या प्रकारची मच्छरदाणी घेऊन जावी, तर दूर अशा जंगलांमध्ये, वनांमध्ये अत्यंत कठोर अशा प्रकारची ज्ञानसाधनेचा एक भाग सलीम यांचा होता. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल की हँडबुक ऑफ इंडियन बर्ड्स, भारतातल्या पक्ष्यांवरती दहा खंड या माणसाने लिहिले. इतकं म्हणजे आपल्याला दहा पक्ष्यांची नावं देखील किंवा ते काय करतात माहीत नसतात. सलीम अलींनी दहा खंडांमध्ये भारतातल्या पक्ष्यांचा दहा व्हॅल्यूम इतकं काम केलं. त्यांनी त्यांच्या आत्मचरित्रामध्ये सन्नायना नावा एका तत्वाचं वाक्य दिलंय की जे सुहास पाटील सरांनी देखील सांगितले की जन्म आणि मृत्यू यावर काही उपाय नाही, फक्त या दोन्हीमध्ये आयुष्य आहे आणि त्या आयुष्याचं सकारात्मक अधिक आनंददायी काय करायचं ते तुमच्या हातामध्ये आहे आणि त्या जीवनाचा पुरेपूर वापर करावा आणि आपलं आयुष्य अधिक चांगलं, उत्तम, अधिक सकारात्मक करावं अशा प्रकारची आणि त्या जीवनाचा आनंद मिळून आपण यशस्वी व्हायला पाहिजे अशा प्रकारचा एक उल्लेख सलीम अलींनी केला होता. पक्षी निरीक्षणातले जगन्मान्य महर्षी म्हणून सलीम अलींना फार महत्त्वाचं आहे.
आणि पक्ष्यांचा अधिवास जिथं आहे, पक्ष्यांचा आवाज जिथं ऐकू येतो तिथं तिथं जाऊन त्या माणसानं अनेक पक्ष्यांची माहिती, त्यांची नावं, त्यांचा ला जीवनशैली शोधून काढली. तर या सलीम अलींच्या रयतचा देखील एक जवळचा संबंध आहे. त्यांचे एक बंधू I S अधिकारी ब्रिटिश अधि ब्रिटिश काळामध्ये होते आणि त्यांनी भाऊराव पाटलांना साताऱ्यामध्ये जमीन घेण्यासाठी खूप चांगली मदत केली होती. भाऊराव पाटलांचे आणि त्यांचे फार कौटुंबिक संबंध सलीम अलींच्या बंधूंचे होते. तर हा एक भाग आहे. उद्याचं जग सगळं हे आव्हानाचं आणि अधिक गुंतागुंतीचं आहे. नोकऱ्यांचा मोठा प्रश्न आहे सर म्हणाले तसं, आणि पवार सरांनी त्यांच्या भाषणामध्ये दोन गोष्टींचा फार चांगला उल्लेख केला की मुलांनी केवळ आणि केवळ नोकऱ्यांच्या मागं न लागता उद्योगामध्ये, व्यवसायामध्ये, कौशल्याच्या क्षेत्रामध्ये जायला पाहिजे. आणि दुसरा, कृत्रिम बुद्धिमत्तेच्या संबंधी या महाविद्यालयामध्ये नवीन कोर्सेस सुरू करणार आहे. तर हे दोन गोष्टी, कारण मानवी जीवनाच्या उत्क्रांतीपासून वाटचालीमध्ये ज्या प्रकारच्या रिव्हॉल्युशनरी झाल्या, एक औद्योगिक कृषी संस्कृती होती, त्यानंतर औद्योगिक संस्कृती, विज्ञान, टेक्नॉलॉजी संस्कृती, आणि पुढचं जग हे कृत्रिम बुद्धिमत्तेचं एक रिव्हॉल्युशनरी, क्रांतिकारी अशा प्रकारचं जग आहे. तर अशा काळामध्ये भविष्यातल्या आव्हानांचा, दिशांचा मागोवा घेऊन नव्या क्षेत्रामध्ये काम करणं आणि कौशल्याशी निगडीत काही आपण कौशल्य प्राप्त कर करणं हा नव्या काळाचा एक परिपाक आहे. ज्ञान आणि कौशल्य ही आत्मसात करत राहणारं. आणि आजचं जग जे आपण पाहतो की स्मार्टफोन नावाची जी गोष्ट आली आणि त्या गोष्टीनं किती क्रांती मानवी जीवनामध्ये केली. संदेशनापासून मानवी जीवना रहाटीमध्ये, मानवी जीवनामध्ये प्रतिहत अशा प्रचा प्रचंड गती या टेक्नॉलॉजीच्या आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून माणसानं केलेलं आहे. आणि पुढचं जग हे कृत्रिम बुद्धिमत्तेचं जग आहे. मशीन आणि माणूस यांच्यामध्ये संघर्ष, टकराव, युद्ध आणि मानवी प्रज्ञाश्रेष्ठ का यंत्रश्रेष्ठ अशा प्रकारचं देखील भान निर्माण आहे. पण पवार सर म्हणाले त्याप्रमाणे या आधुनिक तंत्रज्ञानाचा मानवी संवादशीलतेशी नाता आपण स्थापित करून, कारण अंतिमतः मानवी प्रतिभा आणि प्रज्ञा, मानवी बुद्धी ही यंत्रापेक्षा कधीही श्रेष्ठ आणि सरस आहे. तर अशा प्रकारची सृजनशीलता आणि यंत्राचा संवाद या माध्यमातून या नव्या गोष्टींचा आपण विचार करायला पाहिजे. आपण काही कुतूहल असेल कृत्रिम बुद्धिमत्तेसंबंधी की भविष्यामध्ये म्हणजे अगदी कथा देखील, म्हणजे इतके हजारो किंवा लाखो ॲप्स निर्माण होत आहेत. पाटील सर जसं म्हणाले की तुमची आत्ता जी भावनिक किंवा व्हिज्युअल एलिमेंट्स आहे ती सहा सेकंदाची आहे आणि ती रील्स पुरती सीमित झालेली आहे. सातव्या सेकंदाला तुमचं काय लक्ष, अवधान डायव्हर्ट होतं. जसं आता वर्गासुद्धा देखील काही शिक्षकांच्यामुळे तुम्ही शांत बसले असं सकृतदर्शनी दिसतं, पण सातव्या सेकंदाला तुमचं लक्ष विचलित होत राहतं. तर भविष्यामध्ये या कृत्रिम बुद्धिमत्तेचा फार महत्त्वाचा सहभाग मानवी जीवनामध्ये व्हायला पाहिजे. तुम्हाला कुतूहल असेल तर विवेक सावंत आणि अच्युत गोडबोले यांचे यूट्यूबवरून काही या विषयावरती भाषणं वाचा किंवा पुस्तकं वाचा. त्यांनी लिहिलेत की जग किती ॲडव्हान्स आणि शेती असेल, शिक्षण असेल, कुटुंब असेल, वैयक्तिक जीवन असेल, याच्यात क्रांतिकारी बदल या ए आय टेक्नॉलॉजीनं भविष्यामध्ये होणार. या दोन वर्षामध्ये ते झालेलं बावीसपासून, आणि पुढचं जग तर त्याच्या इतक्या ॲप्समधून की मानवी संवेदना, भावना, कल्पना याला चॅलेंज, आव्हान ठरेल अशा प्रकारच्या भावना या ॲप्समधून निर्माण होणार आहेत. आणि आपण मात्र या सर्व मोबाईल, म्हणजे मोबाईल इतका अपरिहार्य झालेला आता माणसांचा, त्याचा सकारात्मक वापर होण्याऐवजी काही नकारात्मक वापर मोठ्या प्रमाणामध्ये होताना आपल्याला दिसतो. आणि ती अपरिहार्यता देखील झाला एक माणसाचा एक नवा सोबती म्हणून. जर एखाद दिवशी मोबाईल आपल्याजवळ नसेल किंवा झोपताना आपल्याजवळ नसेल तर काय होईल कल्पना करा तुम्ही. माणूस सतत विश्वाशी जोडला गेलेला आहे. आपल्या जवळच्या जगापेक्षा, कुटुंबाच्या जगापेक्षा, भोवतालच्या जगापेक्षा बाहेरच्या जगाशी तो जोडला गेलेला आहे. आणि त्याचं नातं आता या यंत्राशी, मोबाईलशी इतकं घट्ट जिवलग अशा पद्धतीने जडलं गेलेलं आहे. आणि सतत माणूस दर पाच मिनिटाला सतत तो बघत राहतो काय घडलेलं आहे, काय झालेलं आहे. तर इतका वेळ म्हणजे आपल्या आयुष्यातला दिवसातला निम्म्यापेक्षा जास्त वेळ आपण मोबाईलशी बोलत राहतो किंवा त्याच्याशी सोबत करत राहतो. तर ही गोष्ट देखील आपल्याला थोडीशी टाळायला पाहिजे, कारण भविष्यामध्ये खूप आव्हान आहेत, त्याला आपण नव्यानं सामोरं जायला पाहिजे. आणि जास्तीत जास्त वेळ आपण आणि या मोबाईलमध्ये आपण मोबाईल कंपन्यांचे कंझ्युमर म्हणून आहोत आणि या कंझ्युमरला काय हवं आहे हे सगळं भांडवली कंपन्यांना माहीत आहेत. आणि त्यामुळं वारंवार वेगळ्या गोष्टी, म्हणजे पुढचं जग आता तुम्ही इतकं निसर्ग इथे एवढा चांगला आहे, पण भविष्यामध्ये तुम्हाला आर्टिफिशियल निसर्ग पाहावा लागेल आणि तुमच्या मेंदूमध्ये, मनामध्ये ते परिवर्तन देखील होईल की निसर्ग हा याच प्रकारचा असतो, अशा जाणीवा तुमच्यामध्ये आर्टिफिशियल नेचरमधून निर्माण होणार आहेत. आता ज्या पद्धतीची आपण इमोजी जग आहे किंवा व्हिज्युअल जग आहे, आपण आता कमी लिहितो पहा, आणि कमी विज दृश्य माध्यमातून इमोजीची भाषा आपल्यामध्ये, आपल्या मेंदूमध्ये तुम्ही पहा, जुन्या लोकांच्या मेंदूमध्ये त्यांचा भूतकाळ, त्यांचं बालपण इतकं वैविध्य, इतकं गच्चपणानं उतरून बसलेलं आहे आणि आपल्या खुणा त्या पुसल्या जात आहेत. याचं कारण इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये मोबाईल तुमच्याकडे येत असतात, तर त्याला कॅरी करताना तुमच्या मनाची जी दमछाक होते, इतकी चिन्ह, इतक्या गोष्टी, तर हे आज स्वीकारत असताना तुमच्या आतल्या गोष्टी खूप ड्रॉप खाली जातात आणि विस्मृतीमध्ये जातात. आणि काही काळानं याच्या विस्मृतीचा खूप मोठा आजार देखील माणसांना निर्माण होण्याची शक्यता या तंत्रज्ञानाने निर्माण झालेली आहे. तर अशी खूप आव्हानं आहेत. तर हा महाविद्यालयीन काळ तुमच्या घडणीचा, घडवणुकीचा कालखंड आहे. आणि प्रतिकूल काळामध्ये, अभावग्रस्त काळामध्येच माणसं आणि ग्रामीण भागामधूनच माणसामध्ये एक प्रकारची संघर्ष आणि चिकाटी, चिवटपणा या माणसांमध्ये असतो. तर मानवी जीवनातली ही नवी आव्हानं लक्षात घेऊन त्या क्षेत्रामध्ये रममाण व्हा. खूप वाचा, खूप लिहा, खूप तुम्हाला जे आवडतंय आणि मी काय करू शकतो हे ओळखून त्यासंबंधी काम करत राहा. हे महाविद्यालय ग्रामीण भागामध्ये आहे, त्यामुळे इथले शिक्षक, इथला परिसर, इथली माणसं, त्यांना एक प्रकारची आस्था, आत्मीयता ह्या सगळ्या गोष्टींबद्दल असतात. प्राचार्य सर असतील किंवा कोरे सर म्हणाले की या परिसरामध्ये लष्करी सेवेमध्ये आणि पोलीस सेवेमध्ये खूप मोठा वर्ग आहे, तर ते एक मोठा भाग ठेवाच ठेवा, परंतु ही स्पर्धा परीक्षेच असेल किंवा अन्य तंत्रज्ञान असेल, कृत्रिम बुद्धिमत्ते जग असेल आणि स्वतः आपण काय करू शकतो, न केवळ नोकऱ्यांच्या पाठीमागं न लागता आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह आपल्या परिसरामध्ये, जसं आता सरांनी पवार सरांनी सांगितले की फूड प्रोसेसिंगचा कोर्स असेल तर या परिसरामध्ये कुठे पाहायला मिळतील अशा प्रकारच्या रानभाज्या आहेत किंवा रानफळं आहेत की अन्य परिसरामध्ये तुम्ही कोण तुम्हाला कुठं ते पाहायला मिळत नाहीत, तर तशा प्रकारचे कोर्स किंवा तशा प्रकारचं काही कौशल्य तुम्ही आत्मसात केलं तर एक स्वावलंबी स्वयंनिर्भरता तुमच्यामध्ये येऊ शकेल. तर करके देखो असा एक विश्वास तुमच्या मनामध्ये महाविद्यालयीन काळामध्ये निर्माण व्हायला पाहिजे आणि तशा प्रकारची शक्यता या पदवी स्तरावरती तुमच्यामध्ये निर्माण हो अशा प्रकारची एक सदिच्छा व्यक्त करतो. सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो. पवार सर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि थांबतो.
धन्यवाद सर. सदर कार्यक्रमाला नैसर्गिक सामाजिक.